राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालही ठरलेल्या वेळेनुसार आपला व्हिडिओ नाही आला, काहीतरी या अडचणी येतच राहतात मित्रांनो. असो तर मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी जाणार आहेत का तिकडे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, सातेवाडी या ठिकाणी, म्हणजे तिकडे साते खेतेवाडी त्या ठिकाणी बराच लांब जाण्याचा योग आहे. कारण मागच्या काही व्हिडिओमध्ये आम्हाला बऱ्याच आमच्या मित्रांच्या कमेंट होत्या का आमच्या यात्रेला या, तर बरोडबा या देवाची यात्रे डोंगर मला वाटते तो, मी काही तिकडे जायला नाही अजून, पण आज पहिल्यांदा योग येतोय. तर चला तिकडं आमचे तानाजी मोठे सर येते सातेवाडीला, आमचे अनेक दोन तीन मित्र येते, तर त्यांनी पण आम्हाला आमंत्रण दिलं आहे. चला ह्या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून त्यांना पण माहीत होईल का आम्ही आज तिकडे येऊ राहिलो आहे. तर चला आज आपण मस्तपैकी तो पण व्हिडिओ बनवणार आहेत. आणि म्हणलं आजही दिवसभर दुसरा व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटणार आपल्यासाठी ना, म्हणून चला मलाही कशी सराव लागली मित्रांनो का आपल्या मित्रांसाठी कमीत कमी सकाळी येऊन शुभ शुभ सकाळ तरी करावं अशी नाही का. तर चला आता आमची चालली तयारी, आज आपली सातवाडी या ठिकाणी बरोडबाला यात्रेला निघायची तयारी चालली. तर नाश्ता करायचं काम चालू आहे, काहीतरी नाश्ता नाही का, तर काय नाश्ता करते रामदाच्या तो आता नाही का, नाश्त्याची तयारी चालली. हां, काय करायचे
हे मी हे आणले का नाही म्हणलं, हीच गाय गाय मग पटकन शिजते का नाही, हीच करते म्हणलं थोडीशी.
मित्रांनो, मॅगी करायचं काम चालू आहे. आम्ही बाजारामधून पुडी आणली होती मॅगीची, हे पहा ही मॅगी आणली होती, केवढीची पुडी ही?
ते काय माहित ना, आपण बराच बाजार केला त्याच्यात त्याची किंमत असेल ना.
हां, असं काहीतरी किंमत नाही त्याच्यावर. तर मित्रांनो ही मॅगी आणली होती. आता मॅगी आपण कधी करते नाही, पण मग चला आज चालू चालू मग नाही का. आणि ही मॅगी करायचं काम चालू आहे. तुला उपास आहे ना?
हा मला वापस मग थोडीच करते ना तुम्हाला रामदासला
तू घातलंच का शेपूचा भिजत?
घातलंच आहे थोडं.
शेपूचा रामदाच्या आईला उपास आहे मित्रांनो. तर आता मग चालेल मॅगी करायचं काम.
पण मसाला घेते काढून म्हणजे मग पटकन टाकता येते ना.
बरं बरं बरं, चालेल चालेल. मित्रांनो आता मॅगी बनवायचं काम चालू आहे. हा हा, लय दिवसाना मॅगी खाय भेटते, पोराला करतोय आम्ही कायम कधी अशी, पण चला आज म्हणजे पोळ्या आपण कायमच खातोय नाही का. आम्ही ना मित्रांनो कधी कधी असे लहानपणी आहे ना शिळा भात गरम करून खायचो. आणि मित्रांनो तो शिळा भात जो आपण गरम करून खायचो ना, त्याच्यात हळद टाकायचो आणि हळद टाकली एकदम सेम पोळ्यांसारखाच व्हायचा. तो खाण्याचा आनंदसुद्धा लय वेगळा राहायचा. त्याच्यावरून कधी कधी भांडणाही व्हायची, ह्या म्हणायचा मला, त्या म्हणायचा मला. आणि आता शिळा भात खायला कधी कधी म्हणजे कटाळा करतात नाही का. तो मस्त पिवळ्या हळद टाकून पोळ्यांसारखा करायचो. अय आधी तर आधी चालेल मित्रांनो त्याच्यामुळं. तर आज चला म्हणलं आपल्या मित्रांसाठी एक सकाळी सकाळी बुवा आता चालेल नाश्त्याचं काम मला. अजून मॅगी नाही शिजत नाही, शिजली का मग आपण मॅगी खाऊन मग निघणार आहेत लगेच.
आणि आज सोबतीला आपले कायमचे मित्र ती किसन पिचड, त्यांनी भरपूर सहकार्य केलं आहे आणि ते अजूनही सहकार्य करतात मित्रांनो. तर किसन पिचड येणार आहेत, त्यांच्या गाडीवर जायचे आपल्याला आज. तर मित्रांनो आधी ते आले पहा, त्याला मॅगी आवडते, पण त्याला आम्ही मिरची नाही टाकून देते, कधीतरी देतोय बारीक पोरली मॅगी चांगली नाही, पण कर त्याला सपरेट. चला त्याला फक्त असा तेल टाकायचा, त्यातून करून द्यायची. तुला खायचे का आधी? तुला खायचे ना? हा खायचे, हा हा बरं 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 तुला देऊ. हा हा लगेच खायचे का? <laughs> पहा मित्रांनो आधी ते मॅगी मॅगी मागतोय.
हा नमस्कार. लगेच लगेच शिजू दे ना.
हा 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 शिज थांब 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 शिजली का देऊ तुला. आधी त्याला काय झाली मित्रांनो, आधी त्याला जम काय झाली मॅगी खायची.
झाली झाली अबे तेल सांडल.
मिरची का टाकते?
मिरची नाही थोडी हळद.
हळद टाकी ना.
हा
तर आधी त्याला अशी मित्रांनो किरकोळ हळद टाकून द्यायला लागते. हा देव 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 थांब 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 थांब. <laughs> तर चला मित्रांनो आता आधी त्याची सुरुवातला करून घेऊ आणि मग नंतर आपण करू नाश्ता.
दे इकडे.
तुला उपास आहे आज, तुला नाही खायची ना?
मला नाही ना खायची आज, मला आवडत आहे पण मग
तुला नंतर कर आता. <laughs> रामदाच्या आईच्या तोंडाला पाणी चालाय मित्रांनो, पण मग आता तिला उपास आहे त्याच्यामुळं मग ती करेल नंतर ना. रामदाचा जोडदार ओमकार ते कली ते एवढे आले ते. आणि पहिल्या सकाळी सकाळी मोबाईल पाहायचं काम झालं. शाळा नाही रे तुम्हाला आहे ना?
आहे
मग ओले लवकर शाळा जायला ओले आंघोळी बिंगोळी करून घ्या. पोरांची अजून आंघोळी नाही काही. बोले राम तयार रामाला पता आहे कसा. आणि झाली का आधी झाली?
नाही ना अजून.
तर आता आधीची तयारी चाली, मॅगी करायला काम
थोडीच देऊ ना तुला. कच्ची नाही खात, कच्ची नाही खाऊ.
दे त्याला थोडी त्याला काय. तर मित्रांनो काल व्हिडिओ बनवला नाही, काही कारणास्तव वेळ नाही भेटली. आणि आजही बाहेर दौरे सातेवाडी या ठिकाणी बरोडबाच्या यात्रेला. आणि मग तो व्हिडिओ आज आपण बनवणार आहेत, पण तो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर उद्या सोडणार आहे ती. मग आजचा वेळ व्यर्थ जाऊ नये म्हणून आपल्या मित्रांसमोर रोजच यायची मला कमीत कमी सवय आहे. आणि मग चला म्हणलं आपल्या मित्रांनी शुभ सकाळ तरी द्यावा कमीत कमी, म्हणून या निमित्तानं मी आज हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. तर पुन्हा एकदा आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला शुभ सकाळ. तर मित्रांनो कोणाला भेटायचं असेल तर आपण भेटू शकतात. आज आम्ही सातेवाडी या ठिकाणी चालू आहे बरोडबा या देवस्थानाच्या ठिकाणी यात्रेला. तर चला मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ मी बनवला आपल्यासाठी, या निमित्तानं आलो. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.